ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सर्व वैष्णवींना माझा प्रणाम. आज भगवद्गीता अध्याय पंधरा आणि श्लोक अठरा आपण पाहणार आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की श्रीकृष्ण आणि त्यांना ह्या सृष्टीचं मेंटेनन्स त्यांनी कसं केलं किंवा त्या वेदांना त्यांची वेदांना त्यांची कशी माहिती आहे आणि त्यांना वेदाची कशी माहिती आहे, ते वेदाचं कंपायलेशन कसं त्यांनी केलेलं आहे, तर म्हणजे त्यांना पुन्हा एकत्र कसं ठेवलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला भगवंताच्या बॅक घरी जाण्यासाठी बॅक टू गॉड हेड असं जे म्हणलेलं आहे ते बॅक टू भगवंताच्या घरी जाण्यासाठी काय केलं पाहिजे हे मदत करण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक माहिती आता भगवंत सांगत आहेत. आणि ते भक्ती मार्गावरील ती पहिली पायरी आहे, त्याला संबंध ज्ञान असं म्हटलेलं आहे. आपल्याला ही माहिती देत आहे किंवा हे जे ज्ञान देत आहेत त्यांचे म्हणजे त्यांचं आणि आपले संबंध काय, किंवा हे सृष्टीचे आणि आपले संबंध काय, किंवा आध्यात्मिक आपले संबंध काय असतात, आध्यात्मिक संबंध काय आहेत, याबद्दल ते आपल्याला ह्या श्लोकांमधून ज्ञान देत आहेत. आणि हे श्लोक नंबर ह्या अध्यायातले पंधराव्या अध्यायातले श्लोक नंबर सोळा, सतरा आणि अठरा या तीन श्लोकांना त्रिश्लोकी गीता असं म्हटलेलं आहे. आणि ह्या तीन श्लोकामध्ये आपल्याला ते संबंध ज्ञान देत आहे. हा संबंध कोणता, तर आपला आपला आणि भगवंतांचा संबंध, किंवा आपला आणि सृष्टीचा किंवा ब्रह्मांडाचा संबंध, किंवा आपला आध्यात्मिक जगाशी असणारा संबंध, ह्याच्याबद्दल आपल्याला ते ह्या श्लोकांमध्ये ज्ञान देत आहेत. ह्या तीन श्लोकांमधल्या शेवटचा श्लोक अठरावा श्लोक आता आपण पाहणार आहे. हा श्लोक आपण पाहूयात. यस्मात् क्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः.
त्याचा अर्थ मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. परत एकदा आपण अर्थ वाचूयात. मी च्युत आणि अच्युत म्हणजे ज्यांना भगवंत कळलेले आहेत त्यांच्याबद्दल आणि ज्यांना ज्यांचं मुक्ती झालेली त्यांना पण, यांच्याही अतीत त्यांच्याही अतीत अशी कुठली गोष्ट आहे. आणि दिव्य आणि सर्वश्रेष्ठ भगवंत कसे सर्वांच्या अतीत आहेत, दिव्य आहेत आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये ते पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहेत. आता हे मागील श्लोकात आपण स्पष्टपणे पाहिलेच की सांगितल्याप्रमाणे की सर्वश्रेष्ठ पुरुषोत्तम भगवंताची लक्षणं कशी आहेत हे आपण मागील श्लोकात पाहिले. आणि आता आपण जे काही पॉइंट्स पाहूयात तर त्याची आपण की भगवंताची आपली स्थिती आणि भगवंताची स्थिती काय आहे, म्हणजे एक जीव आणि परम पुरुषोत्तम भगवंत यांच्यामधला फरक काय आहे ते आपण पाहूयात. तर भगवान श्रीकृष्ण हे बद्ध जीव किंवा मुक्त जीव जीवही श्रेष्ठ नाही, म्हणजे श्रीकृष्णांहून बद्ध जीव किंवा मुक्त जीवही श्रेष्ठ नाही, म्हणूनच ते सर्वश्रेष्ठ पुरुषोत्तम आहे. आपण कसं म्हणतो की कोणतरी सर्वश्रेष्ठ, तर सर्वश्रेष्ठ पुरुषोत्तम कोण आहे तर भगवंत आहे, दुसरं कोणी नाही. या श्लोकावरून हे स्पष्ट होते की जीव आणि भगवंत यांना आपापले वैयक्तिक स्वरूप आहे, सगळ्यांना आपापलं वेगवेगळं स्वरूप आहे. हे प्रभुपाद सांगतायत तात्पर्यामध्ये की यांना आपापलं वेगळं स्वरूप आहे, प्रत्येक जीवाचं वेगळं स्वरूप आहे, भगवंतांचं वेगळं स्वरूप आहे. त्याच्यामुळे आणि दोघांमध्ये फरक असा आहे की बद्ध अवस्थेत असो किंवा मुक्त अवस्थेत असो, परि परिमाणात्मक दृष्ट्या जीव हा भगवंतांच्या पेक्षा वरचढ होऊ शकत नाही. कसाही असेल, अगदी मुक्त झाला जरी भगवंतांच्याकडे गेला तर मुक्त झाला, त्याला मोक्ष मिळाला, तरी पण भगवंतांपेक्षा श्रेष्ठ होऊ शकत नाही तो जीव, किती मोठा झाला तरी. तेव्हा भगवंत आणि जीव हे सर्व बाबतीत जरी समान असले, म्हणजे असं म्हणतात ना की एका झाडावर दोन पक्षी आहेत, त्यांचं एकसारखंच आहे सगळं, आपल्यामध्ये भगवंत आहेत वगैरे, ते किती जरी समान स्तर समान असले, त्यांच्यामध्ये काही गुण किंवा समान स्तरावर आहेत असं वाटलं किंवा समरूप आहेत असं वाटलं, तरी हा विचार करणं चुकीचं आहे की आपण हे भगवंत आहोत. आपण वेगळा जीव आहे, बद्ध जीव आहे आणि भगवंतही वेगळे आहेत. त्याच्यामुळे असा विचार करणं, भगवंत आणि जीव यांच्यामध्ये सदैव श्रेष्ठता किंवा कनिष्ठता ही असते. भगवंतही श्रेष्ठ असतात आणि आपण कुठलाही जीव हा कनिष्ठ असतो, कारण कोण कोणी भगवंतांपेक्षा श्रेष्ठ असू शकत नाही. आणि हे भगवंतच या श्लोकात आपल्याला सांगत आहेत की ते सर्वश्रेष्ठ पुरुषोत्तम कसे आहेत याबद्दल ते आपल्याला सांगतात की भगवंतांची तुलना ही कशी कोणाशी करू शकत नाही, कारण भगवंत हे विभू आहेत, खूप मोठे आहेत. विभू म्हणजे खूप मोठे आणि आपण हे अणू आहे छोटे, एकदम धुळीच्या कणापेक्षा छोटे असं आहे. आपण अणू आहे म्हणजे आपल्याला कोण तसं पाहिलं तर महत्वाचं नाही, धुळीच्या कणाला महत्व देतो का, तसंच भगवंतांच्या समोर आपण आहे की एकदम अणू आहे आपण. त्याच्यामुळं ते आपण सर्व भगवंताचे सेवक आहेत. आणि भगवंत काय आहेत तर मास्टर आहेत, असे ते आपले राजे आहेत किंवा अं सर्वश्रेष्ठ देव आहेत, त्याच्यामुळे प्रभू आहेत ते. आणि त्याच्यामुळे आपण काय आहे, सेवक आहे. आणि आपलं काम काय आहे, आपल्याला सगळे आपले गुरुवर्य किंवा महाराज हे नेहमी सांगतात की भगवंतांची सेवा करणं हे आपलं काम आहे. त्याच्यामुळे आपलं काम काय आहे, सेवा करणं. आपण सगळे सेवक आहोत आणि भगवंत हे प्रभू आहे. त्याच्यामुळे परमात्म्यांचं वर्णन कसं भगवंत म्हणजे भगवंतांनीच व्यासदेवांनी कसं केलेलं आहे की व्यासदेव कोण तर सत्यवती आणि पराशर मुनींचे पुत्र. पण त्यांचं त्यांनी काय केलेलं आहे तर हे वेदांचं एकत्रीकरण केलेलं आहे. कारण अपौरुषेय म्हणलेले वेदांना, तर त्यांनी एकत्रित कंपायलेशन केलेले. आणि व्यासदेव हे पण एक भगवंताचा अवतारच आहे की हो. आणि त्याच्यामुळे त्यांचा मुख्य मुद्दा असा आहे की भगवंत हे सेलिब्रिटी, आपण म्हणतो की नाही सेलिब्रिटी लोक, तसं हे सेलिब्रेटेड व्यक्तिमत्व आहेत भगवंत. आणि ह्या जगतामध्ये इथं जेव्हा येतात तेव्हा पण ते सेलिब्रेटेड असतात. म्हणजे राम पहा, कृष्ण पहा किंवा आणि कोणत्याही रूपामध्ये जेव्हा ते अवतरित होतात तेव्हा ते सेलिब्रिटी असं म्हणतो आपण त्यांना. ते येतात तेव्हा त्यांचं सेलिब्रिटीज म्हणून वर्णन, आणि वेदांमध्ये तसंच त्यांचं वर्णन आहे. म्हणून लोक जेव्हा म्हणतात की मी देव आहे, आता आपण कितीतरी लोक ऐकतो म्हणतात मी देवाचा अवतार आहे, माझ्यामध्ये देवाचा अंश आहे, किंवा काहीतरी असं सांगतात स्वतःबद्दल की आपण श्रेष्ठत्व सिद्ध करायला माझ्यामध्ये हे गुण आहेत ते गुण आहेत असं सांगतात वेदात. तर ते वेदांचं वेदात ते असायला पाहिजे ना की जर असं असेल, काही पण असेल की मला जर काही म्हणायचं असेल तर त्याचं वेदांमध्ये नक्कीच उदाहरण पाहिजे. नाहीतर काय ते वेदामध्ये गॉड आहे, जीओडी आहे आणि हे जाणावे, ते नसेल तर जे म्हणणारे असतात म्हणजे थोडक्यामध्ये भुंकणारे असतात ते डीओजी असतात की आपल्या स्वतःला गॉड पण घेतात पण ते गॉड नसतात. कोण असतात? गॉडच्या जीओ डी जीओडीच्या विरोधात डीओजी असतात. त्याच्यामुळे ते नसते बोलत असतात म्हणून त्यांना डीओजी म्हटलेलं आहे. तर असं वर्णन जर असेल तर स्वतःला देव म्हणवणं म्हणजे असे खूप लोक आहेत ढिगाणी ह्या जगामध्ये लोक आहेत स्वतःला देव म्हणणारे, देवाचा अवतार म्हणणारे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी ह्या जगामध्ये काळजीपूर्वक राहिलं पाहिजे. असं जर कोण स्वतःला देव किंवा देवाचा अवतार सांगत असेल तर वेदांमध्ये पाहायला पाहिजे की ह्याचं वर्णन आहे का, त्या देवाचं वर्णन आहे का. जर ते नसेल तर त्याला ते तसं सांगायला पाहिजे की असं काही वर्णन नाही की बाबा तू काय म्हणतोयस, त्याचं वेदांमध्ये काही वर्णन नाहीये म्हणून. तेव्हा तू असं भोळ्या भाबड्या लोकांना फसवू नको असं सांगायला पाहिजे. म्हणजे ते काय करतात, थोडक्यामध्ये ह्याचा बाजार करतात, लोकांना फसवण्यासाठी ह्या बाजार करतात, तर बाजार थांबवायला पाहिजे. आज असं आपण समाजात किती अं बाबा बुवा फोपावलेले आहेत आणि त्यांनी समाजामध्ये हे अं भोळ्या भोळ्या लोकांना आहारी पाडलेले, भावनेच्या आहारी जाऊन लोक काही पण करतात, त्यांना परमेश्वर समजतात, त्यांची पूजा करतात, किती त्यांची मंदिरं बांधतात, असे कितीतरी गोष्टी ते काय करतात लोकांना फसवण्यासाठी. कुठं हातातनं राखच काढ, कुठं हातातनं घड्याळ काढ, त्यांचे असे जादूचे प्रयोग. जादूगर कसा करतो ना, हातच्या लकीने जादूचे प्रयोग करतो आणि वेगवेगळे जादू दाखवत असतो. त्याच्यावरती आपल्याला विश्वास बसतो, कारण किती डोळ्याच्या समोर आपला भ्रम निर्माण केलेला असतो. आणि तसेच हे लोक पण काहीतरी आपल्या डोळ्यासमोर भ्रम निर्माण करतात, ते जादूगारासारखं थोडक्यामध्ये का वर म्हणजे काम करतात. पण ह्यांचं वर्णन जर शास्त्रात नसेल, हे देवांचं वर्णन हे शास्त्रात असायलाच पाहिजे. आणि त्यांचं वर्णन किंवा त्यांचं नाव, त्यांचा जन्म कुठे होणार, त्यांचं अस्तित्व कुठे राहणार, ते कोणाच्या पोटी जन्म घेणार, हे सगळं भगवंतांच्या अवताराचं सगळं वर्णन शास्त्रामध्ये असतं. उदाहरणार्थ कल्की अवतार. आता कल्की अवतार हा जगतात कधी येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे की ते त्यांनी शास्त्रामध्ये भागवतामध्येच त्यांनी कल्की अवताराचं वर्णन केलेलं आहे की कलियुगाचा कालावधी किती सांगितलेला आहे, तर चार लाख बत्तीस हजार वर्ष कलियुगाचा कालावधी सांगितलाय आणि त्यातले आता फक्त पाच हजार वर्ष पूर्ण झालेले. म्हणजे म्हणजे अजून शेवटी शेवटी कलियुगाच्या शेवटी शेवटी कल्की अवतार, कल्की भगवान अवतार घेणार आहे. म्हणजे त्याला किती अजून, त्याला चार लाख सत्तावीस हजार तरी वर्ष अजून शिल्लक आहे. मग ते त्यांचं ते वर्णन आहे की कल्की अवतार भगवंत अवतारित होताना ते कुठे अवतारित होणार आहेत, कुठल्या गावामध्ये अवतारित होणार, त्यांचे आई वडील कोण असणार, ते कसं येणार, काय त्यांचं स्वरूप असणार, हे सगळं वर्णन शास्त्रामध्ये दिलेले आहे. कारण ते देव आहेत, ते सेलिब्रिटी आहेत ना, त्याच्यामुळे त्यांचं वर्णन हे शास्त्रांमध्ये दिलेलं आहे, वेदांमध्ये दिलेलं आहे. आणि ते जर अवतारित होणार असेल तर त्यांचे सर्व वर्णन वेदांमध्ये शास्त्रामध्ये असते असं प्रभुपाद सांगतात. की अं नुसतंच नाही, त्यांचं वर्णन सगळं असतं. आणि आपण जर तसं पाहिलं तर प्रभुपाद सांगतायत की देहातून बाहेर येणारा परमात्मा हा निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करतो. म्हणजे आपण म्हणतो ब्रह्मज्योती ब्रह्मज्योती आहे त्याच्या, आणि नंतर आपल्या आध्यात्मिक स्वरूपामध्ये स्थिर राहतो तिथं. त्या परमात्म्यालाच पुरुषोत्तम असे म्हटलेले आहे. याचा अर्थ असा आहे की परमपुरुष आपल्या आध्यात्मिक तेज जे असतं ते प्रदर्शित आणि प्रकाशित करतात. परमपुरुषोत्तम भगवान हे आपलं तेज आहे ते प्रदर्शित आणि प्रकाशित करतात आणि हे तेज म्हणजे सर्वश्रेष्ठ प्रकाश आहे, सगळीकडे पसरणार. कसे भगवंतांपासून येणारच आहे, ते सूर्यामध्ये येतो, चंद्रामध्ये येतो, तो सगळा प्रकाश आपल्याला मिळत राहतो. तर त्या परमपुरुषोत्तमाचा अंतर्यामी परमात्मा हे एक रूप आहे आणि असे हे अंतर्यामी परमात्मा रूपाचे वर्णन वेदांमध्ये करण्यात आलेले आहे. त्याचं प्रभुपादांनी वर्णन सांगितलंय. छांदोग्य उपनिषद त्यांनी पत्ता दिलेला आहे, छांदोग्य उपनिषद आठ पॉईंट बारा पॉईंट तीन मध्ये त्यांनी सांगितलेले आहे. आणि हे कोणी सांगितलेले तर सत्यवती आणि पराशर मुनींचे पुत्र जे भगवंतांचा अवतार प्रकट झालेले व्यासदेव, त्या व्यासदेवांनी व्यासदेवांच्या ह्या रूपामध्ये वैदिक ज्ञानाचे विश्लेषण त्यांनी करून सांगितलेलं आहे. हे आपल्याला इतकं म्हणजे भगवंतांच्या बद्दल स्वतः सगळे व्यवस्थित सांगत असतात. आणि आपण काय करतो की आपण ह्या बाबा बुवांच्याकडे थोडक्यामध्ये त्यांच्या ह्या हातचालाकीकडे आकर्षित होतो. हेच आपल्याला सगळे संतही सांगतात की सोपानदेव महाराज सुद्धा सांगतात की हरिविन नाही वेदांतिक मती. वेदांमध्ये सुद्धा हरीशिवाय काय नाहीये. श्रुती त्या संपत्ती जया रूपे, म्हणजे श्रुती आणि स्मृती आपण जे म्हणलेले त्या सुद्धा त्यांच्यामध्ये सुद्धा हरीच वर्णन आहे. हरी हाची सर्व उपनिषद भाव, उपनिषदामध्ये हरी हरीच वर्णन लिहिलेले आहे. हरी हाची सर्व उपनिषद भाव सर्व रूपे ब्रह्म भरले सदा. ब्रह्म हे सर्व रूपांमध्ये भरलेले असं सोपान सोपान निकट पर परब्रह्म सेवी, म्हणून ते परब्रह्माची सेवा करतात असं हे सोपानदेव महाराजांनी सांगितले. तेच आपल्याला ज्ञानेश्वर महाराज सांगतात, एक नाम हरी द्वैत नाम धुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे, समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदम वैरी हरी झाला. सर्वाघटी राम देह देह एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा मागिलिया जन्मा मुक्त झाला. त्याचा अर्थ असा आहे की हरिनाम हे एकच साधन आहे, असे आहे की त्याच्या सामर्थ्याने जीवाच्या ठिकाणी असणारा द्वैत नाम म्हणजे द्वैत भाव. आपल्याला जे हे असतं की हरी कसा आहे काय, द्वैत भाव जो असतो आपल्या मनामध्ये तो दूर होतो. कशाने दूर होतो? तर हरी नामाच्या सतत स्मरणाने दूर होतो असं ज्ञानदेव महाराज सांगतात. भगवान नाम ही एक अद्वैत कुसरी आहे, अद्वैत स्थिती प्राप्त करून देणारी ही एक कला आहे असं म्हटलेलं आहे. आपल्याला अद्वैत अवस्था प्राप्त करून देणारी कला आहे, हे अनुभवाने जाणणारा या जगात विरळाच असतो. या नामाने सम शमबुद्धी देता म्हणजे असं कोणालाही कोण म्हणणार आहे, म्हणजे जे योग बुद्धी प्राप्त करून घेतली असता हरी सर्वत्र सारखं भरून राहिलेला आहे असे दिसते आपल्याला. सगळीकडे हरीच भरून राहिलेला आहे असे दिसते आणि त्याची ही प्रतीती येते. याच्या उलटच काय, शमदमा वैरी हरी झाला म्हणजे शमदमाचा आश्रय घेणाऱ्या साधकाला काय असतं, जगरूपाने असणार हरी वैऱ्यासारखा भासतो, त्यांना त्याच्यामध्ये हरी दिसत नाही. म्हणजे जसं सूर्यापासून निघणारे किरणे असतात ती भिन्न भिन्न दिसतात, परंतु प्रत्यक्षात कसं आहे, सूर्य एकच आहे, तो सर्व कृष्ण किरणांचा प्रकाश मूळ असतो. मग तसं लोकांना कसं की देवा वेगवेगळं सांगतात, हरी वेगळा म्हणजे इतर देव वेगळं, तसं सूर्याच्या पासून निघणारे हजारो किरण असतात, तसं एकच आहे सूर्य. तसं निरनिराळ्या देहातून वेगवेगळे जीव जरी विलासताना दिसले तरी या देहातून एक रामच प्रकट होत असतो. मूळ असं आहे, असा अनुभव आपल्याला साधकाला येतो. त्याच्यामुळे काय होतं, साधकाला नामाने प्राप्त होते. हे सगळं कधी होतं ना, सतत नामस्मरण केल्याने केल्याने होतं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात, अखंड नामस्मरणाचा नेम म्हणजे माझ्या चित्तात चित्रित झाले आहे. हे सगळं त्याच्यामुळे त्यांच्या चित्तात चित्रित झालेले हे सगळं, आणि हे त्यांना मागल्या जन्मी मुक्त झाल्याची खूण आहे. म्हणजे त्यांना कुठल्याही जन्मातून मुक्त झाल्याची खूण, हे मुक्तात्मे, हे आपल्यासारखे बद्ध जीव नाही, हे मुक्तात्मे संत वगैरे. म्हणून ते ते आपल्याला सांगायला या सृष्टीमध्ये, ह्या जगामध्ये आले, ह्या ब्रह्मांडामध्ये येतात आणि ते आपल्याला शिकवून जातात. तेच आपल्याला तुकाराम महाराज सांगतात की पांडुरंग ऐसा सांडुनी व्यवहारा, अनेकांची करी आस वाया, बहुतांसी दिदला उद्धार उदारे, निवडीना खरे खोटे काही. याची अंकित वैकुंठ बंदर, तुका म्हणे माझे वैकुंठ बंदर अनेक व्यवहारा चालतीना, तुका म्हणे माझे हातीचे वजन यासी बोलकण ठेवू सके. त्याचा अर्थ असा आहे, अहो लोक हो, म्हणजे तुकाराम महाराज सांगतात आपल्याला, अहो लोक हो, पांडुरंगासारखा कल्याणदायी सावकार कोणी नाहीये. असा पांडुरंगासारखा सावकार सोडून इतरांची अपेक्षा का करता तुम्ही? आ कारण या कृपाळू उदार देवाने असंख्य लोकांचा उद्धार केला आहे. असंख्य कोट्यावधी लोकांचा, त्याला शरण आलेल्या लोकांचा भाव खरा की खोटा तो पाहत नाही. हे आपण कितीतरी भागवतातल्या उदाहरणावरून नेहमीच पाहिलेलं आहे की अं ह्यांनी सुद्धा नाव घेतलं आपल्या गजराजांनी की त्यांना मुक्ती मिळाली. अगदी अं हिरण्यकश्यपूला त्यांनी सगळ्यांनाच त्यांनी दिलेली आहे मुक्ती, रावणाला. तर हे त्यांच्यासारखं त्याचा भाव नाही पाहत, ते काय पाहतात तर त्याच्या भक्ताला काय, त्याच्या स्वतःच्या भक्ताला ते वैकुंठरूपी बंदर प्राप्त होते म्हणजे भगवंताच्या भक्ताला वैकुंठ रूपी बंदर प्राप्त होते. त्या बंदरी केवळ भक्तीचाच व्यवहार होतो. कुठला व्यवहार होतो तर बाकी कुठला नाही, तर फक्त भक्तीचाच व्यवहार होतो असं तुकाराम महाराज म्हणतात. हा सिद्धांत माझ्या हाताने वजन केलेला समतोल काट्याचा आहे, याचे परिमाण सर्वांना मान्य आहे असं म्हणतायत. की कितीतरी गोष्टी आपल्याला माहिती नसतात, आपण कोणाच्यावर विश्वास ठेवतो, परंतु हे आपल्याला संत सगळे सांगतायत की कसं राहायचं आणि काय. आणि हेच आपल्याला उपदेशामृतामध्ये प्रभुपादांनी जे लिहिलेल्या शब्दामध्ये ते मी वाचते. श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय, चैतन्य चरितामृतातला हा आहे, मध्य चैतन्य चरितामृत बावीस पॉईंट बासष्ट असा त्याचा पत्ता आहे. श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय, कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृत है. म्हणजे त्याचा अर्थ आहे श्रीकृष्णाची दिव्य सेवा केल्यामुळे आपण इतर सर्व अनुषंगिक कार्य आपोआप करीत असतो, म्हणजे सगळे कार्य करीत असतो. भक्तिमय सेवेला अनुकूल अशा या सुदृढ निश्चयपूर्वक विश्वासाला श्रद्धा असे म्हणतात. म्हणजे हे विश्वास आणि त्याला निश्चय, त्याला श्रद्धा असे म्हणलेले. श्रीकृष्णाच्या ठाई श्रद्धा हा कृष्ण भावनेचा प्रारंभ आहे. त्यांच्या ठिकाणी श्रद्धा हा कृष्ण भावनेचा प्रारंभ आहे असं सांगतात. श्रद्धा म्हणजे दृढ श्रद्धा, आणि भगवद्गीतेतील शब्द हे श्रद्धावान लोकांकरता सप्रमाण आदेश आहेत. आदेश दिलेले आहेत भगवंतांनी आपल्याला. आणि भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत जे काही सांगितले आहे ते मनुष्यांनी जसेच्या तसे स्वतःची टीका टिप्पणी न करता स्वीकारले पाहिजे. म्हणजे इतकं महत्वाचं भगवद्गीतेचं महत्व आपल्याला सांगितलेलं आहे. अर्जुनाने भगवद्गीतेत याचा स्वीकार केला आहे. भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, हे कृष्ण, तुम्ही मला जे काही सांगितले आहे ते सर्व मी पूर्णपणे सत्य म्हणून स्वीकारतो. हे भगवद्गीता दहा पॉईंट चौदाव्या दहाव्या अध्यायातल्या चौदाव्या श्लोकात सांगितलेले, त्याचा अर्थ मी सांगितला. भगवद्गीता समजून घेण्याचा हाच अचूक मार्ग आहे आणि याला श्रद्धा असे म्हणतात. मनुष्याने स्वतःच्या मनाला वाटेल त्याप्रमाणे भगवद्गीतेचा एक भाग स्वीकारायचा व दुसरा सोडून द्यायचा असं करू नये. आपल्याला कसं असतं की नाही, हे जे चांगलं आहे ते आपण घेऊयात आणि वाईट नको, तसं नाही, तर त्याचा असं करू नये, कारण ही काही श्रद्धा नव्हे असं सांगितले. श्रद्धा म्हणजे भगवद्गीतेच्या आदेशांना, विशेष करून अंतिम आदेशाला पूर्णपणे स्वीकारणे.
भगवद्गीता हा अंतिम आदेश केला असं सांगितलेलं आहे. गीतेचा अंतिम आदेश असा आहे की सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज, असं सर्व प्रकारचे धर्म सोडून मला शरण ये. भगवद्गीता अठरा पॉईंट सहासष्ट मध्ये त्यांनी सांगितलं, अठराव्या अध्याय सहासष्टावा श्लोक, जेव्हा मनुष्य या आदेशावर पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा त्याचा हा दृढ विश्वास आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याचा पाया होतो. म्हणजे आपल्याला आध्यात्मिक जीवनात प्रगती करायची असेल तर भगवंत जे भगवद्गीतेमध्ये सांगतात आणि आपल्या गीतामृत मालिकेमध्ये जे काही सर्व आतापर्यंत लोक आम्ही सगळ्या भगिनी येऊन अभ्यास करून सांगतो ते आम्हालाही शिकायला मिळतं. आध्यात्मिक जीवनाचा हा पाया आहे. त्याच्यामुळे भगवंत जे सांगतायत की ह्या वेदांमध्ये परमपुरुषोत्तम म्हणून ज्यांचे वर्णन आहे तो मीच आहे, दुसरा कोणी नाहीये. दुसऱ्याने कोणी असं व्यक्त केलं की मी भगवंत आहे तर तुम्ही विश्वास ठेवू नका. त्याच्यामुळं आपण ते भगवद्गीतेत सांगितलेलं ज्ञान आहे भगवंतांनी, ते आपण अंगीकारलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे अगदी डोळे झाकून. त्याच्यामुळे आपण त्याचा स्वीकार करणं फार महत्वाचं आहे असं मला या श्लोकातून समजलेलं आहे. त्याच्यावरती तुम्हाला कोणाला काही व्यक्त व्हायचं असेल तर माझ्या बुद्धीला इथपर्यंत आपल्या पावन चरणांशी मी समर्पित केलं. त्याच्यामध्ये काही चुकलं असेल तर माझं समजा, आणि कोणाला काही व्यक्त व्हायचं असेल तर निश्चितपणे याच्यामध्ये सांगा. अनुगोपी माताजी, हरी बोल.
हरी बोल माताजी. Thank thank you. खूप दिवसांनी संतवाणी ऐकायला मिळाली. आपली सुरुवात आता छान झाली आहे <laughs> दिवाळी नंतरची. अनंगोपी माताजींना दुसरं काम होतं, त्यांनी मला हा होस्ट केलंय.
हो ना, नाही चालेल चालेल चालेल.
एक मिनिट. हा, एक मिनिट. अनम्यूट केलंय, कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकतो.
विचारण्यापेक्षा व्यक्त होणं फार महत्वाचं आहे. सगळ्या जणी इथं अभ्यासक आहेत, त्यांनी जर काही सांगितलं तर आम्हालाही शिकायला मिळतं. खूप अभ्यासू लोक आहेत इथं.
हरी बोल. अनम्यूट झालंय ना?
Thank you माताजी. त्याला थांबायचं माताजी. हरी बोल.